आणि बातमी मंत्रालयातून समोर येते आहे. मंत्रालयामध्ये एका व्यक्तीनं गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. केतन शिंदे नावाच्या एका व्यक्तीनं जमिनीच्या वादावरून हा गोंधळ घातलाय. ते अंजली दमानियांची भेट घेण्यासाठी मंत्रालयात आले होते. त्यावेळी त्यांनी पोलिसांवर आरोप करत गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालं. मंत्रालयातून ही बातमी आता समोर येते आहे. मंत्रालयामध्ये एका व्यक्तीनं गोंधळ घातलाय. केतन शिंदे असं त्या व्यक्तीचं नाव आहे. जमिनीच्या वादातून त्यानं हा गोंधळ घातल्याची माहिती मिळते. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची भेट घेण्यासाठी मंत्रालयात आल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र त्यावेळी त्यांनी पोलिसांवर आरोप करत गोंधळ घातल्याचं पाहायला मिळत आहे. तर मंत्रालयातून ही बातमी आता समोर येते आहे. दमानियांची भेट घेतल्यानंतर या तरुणानं गोंधळ घातल्याचं पाहायला मिळतंय. जमिनीच्या वादावरून या तरुणानं मंत्रालयामध्ये गोंधळ घातलाय. तर मंत्रालयामधून ही बातमी आता समोर येते आहे. जमिनीच्या वादावरून या तरुणानं गोंधळ घातल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मंत्रालयामध्ये यापूर्वी देखील अशा काही घटना समोर आलेल्या होत्या आणि अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी मंत्रालयामध्ये खबरदारी देखील घेण्यात आलेली होती. मात्र ही दृश्य आता समोर आलेली आहेत. या व्यक्तीने कशा प्रकारे गोंधळ घातलाय हे पाहायला मिळत आहे.
माझ्या आईला तू चोर आहे तुझा देवेन भारती. माझे 25 लाख रुपये चोरले. चोर आहे तू. याच्या दोघांची नावं लिहून घे. या दोघ सगळ्या मीडियाने या दोघांची नावं लिहून घ्या. याला कोणीतरी सुपारी दिली आहे मला मारायची. या दोन्ही पोलिसांना मला मारायला 25 लाख रुपये चोरले. या उदय राजेशिर्केने कुरार पोलीस स्टेशनच्या पोलिसांना मी वारंवार सांगतोय, ते पैसे चोरले आणि मला आता हा बोलतो बाहेर चल. हे मला मारायला टपले आहेत. माझ्या आईला, माझ्या आईचं नाव वैशाली वासुदेव शिंदे आणि माझं नाव केतन वासुदेव शिंदे.
जमिनीचे पण पैसे देत नाही.
मला मारायला टपले ते पोलीसवाले. या पोलिसांनी काय नाही केलेले. कणकवली सिंधुदुर्गात पण माझे जमिनीचे पैसे अडवले आणि आता तिथे पण माझ्या भावाची हत्या झालेली आहे.